श्री संत ज्ञानेश्वर माऊलींची कर्मभूमी आणि ज्ञानेश्वरी ग्रंथाचे रचनास्थान असलेल्या नेवासा येथे बुधवारी आषाढी वद्य कामिका एकादशीच्या निमित्ताने मोठी यात्रा भरली होती. तर पैस खांबाचे दिवसभरात लाखो भाविकांनी दर्शन घेतले. याप्रसंगी शेकडो दिंड्यांनी माऊलींचा गजर करत हजेरी लावली होती. पहाटे चारच्या सुमारास संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पैस खांबास वेदमंत्राचा जयघोष करत संत ज्ञानेश्वर महाराज मंदिराचे देवीदास महाराज मस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मुळे एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष उदयन गडाख आणि डॉक्टर निवेदिता गडाख यांच्या हस्ते अभिषेक संपन्न झाला. पौराहित्य वरखेड येथील प्रशांत भालेराव यांनी केले. श्री क्षेत्र देवगड संस्थानचे भास्करगिरी महाराज, प्रकाशानंदगिरी महाराज, उद्धव महाराज मंडलिक, आमदार शंकरराव गडाख, माजी आमदार संभाजीराव फाटके, माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष विठ्ठलराव लंघे, भगवान महाराज जंगले, नंदकिशोर महाराज खरात, ज्ञानेश्वर महाराज तांबे यांनी याप्रसंगी भेट देऊन माऊलींच्या पैस खांबाचे दर्शन घेतले. तर आलेल्या सर्व मान्यवरांनी भाविकांचे संस्थांच्या विश्वस्त मंडळींसह स्वयंसेवकांनी स्वागत केले. मंदिर प्रांगणाच्या बाहेर दर्शनबारी रांगेसह मुखदर्शनाची व्यवस्था करण्यात आली होती. नेवासा बुद्रुक येथील युवकांच्या वतीनं चहाचे तर नेवासा बुद्रुक येथील शिवांश इंडस्ट्रीजच्या वतीनं एकावन्न हजार पाणी बॉटलचे वाटप करण्यात आले. तर पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली चौका चौकात बंदोबस्त करण्यात आला होता. आषाढी वद्य एकादशी ही माऊलींची एकादशी असल्यामुळे नेवासा शहरासह संत ज्ञानेश्वर मंदिर रस्त्याने गर्दीने फुलून गेले होते. तर मोहिनीराज मंदिरामध्ये भगवान श्री मोहिनीराजांचे भाविकांनी दर्शन घेतले.
नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंद मीशमालंदी वल्लभम. आज आषाढ वद्य एकादशी म्हणजे कामिका एकादशी आणि या एकादशीच्या निमित्तानं पै त्रिभुवनैक पवित्र अनादी पंचक्रोश क्षेत्र जेथ जगाचे जीवनसूत्र श्री महालया असे असं जे वर्णन नेवासा क्षेत्राचं केलेलं आहे, त्या नेवासा क्षेत्रामध्ये ज्ञानोबारायांनी करवीरेश्वराच्या मंदिरामध्ये ज्ञानेश्वरीसारखा अलौकिक ग्रंथ सांगितला. तो जो पैस खांब आहे, ते जे मंदिर आहे ज्ञानोबारायांचं, या ठिकाणी महाराष्ट्रातील लाखो वारकऱ्यांची श्रद्धा आहे. आणि आता आषाढी वारी, पंढरपूरची वारी करून आल्यानंतरची येणारी ही वद्यवारी या ठिकाणी महावारी मोठ्या प्रमाणात ही भरत असते आणि शेकडो दिंड्या एकंदर नेवासा पंचक्रोशीतूनच नव्हे तर आजूबाजूच्या तालुक्यातून, जिल्ह्यातूनही येतात. लक्षावधी भाविक साधनांनी, बसने, आपल्या आपल्या साधनांनी येतात. सगळ्यांचं हे श्रद् श्रद्धास्थान आहे. कारण नेवासा हे क्षेत्र तसं म्हटलं तर वारकरी संप्रदायाचं मूळ पीठ आहे. कारण वारकरी संप्रदायाचा जो तत्वज्ञानाचा पाया ज्ञानोबारायांनी रचला, ज्ञानदेवी रचला पाया, तो ज्ञानेश्वरीच्या रूपाने इथेच रचलेला असल्यामुळं लक्षावधी भाविकांचं, वारकऱ्यांचं श्रद्धेचं स्थान हे आहे. म्हणून आज वारीला येणाऱ्या लक्षावधी भाविकांचं दिंडीच्या स्वरूप दिंडीच्या माध्यमातून येवो किंवा वाहनां वाहनांनी येवो, त्या सर्वांचं कोटी कोटी धन्यवाद त्यांना, त्यांचं अभिनंदन, त्यांना दंडवत आहे. पाऊस ऊन याची तमा न बाळगता लोक इथपर्यंत पायी चालत येतात, हे त्यांच्या श्रद्धेचंच एक द्योतक आपल्याला दिसून येतं.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.